आणि दिल्लीच्या सीमेवर शेतकरी आणि प्रशासनामधला तणाव सध्या वाढलेला आहे आणि दिल्लीकडे जाण्यासाठी शेतकरी आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. आंदोलकांना पांगवण्यासाठी वॉटर कॅननचा वापर करण्यात आला. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडल्या, पाण्याचा सुद्धा मारा केलेला आहे आणि दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांना रोखण्याचा खटाटोप यावेळी पाहायला मिळाला. पोलिसांकडून शेतकऱ्यांना रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी ते दिल्लीकडे येण्यासाठी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र पोलिसांकडून हे शर्थीचे प्रयत्न, आंदोलकांना पांगवण्यासाठी वॉटर कॅननचा वापर, अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडल्या पोलिसांनी आणि त्यानंतर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाताना सुद्धा पाहायला मिळाली. मात्र दिल्लीच्या सीमेवर जे शेतकरी आहेत आणि प्रशासन आहे त्यातला तणाव आता वाढलेला पाहायला मिळतोय. दिल्लीकडे जाण्यासाठी हे शेतकरी आक्रमक आहेत. शंभू सीमेवरची ही दृश्य आपण पाहतोय आणि आंदोलकांना पांगवण्यासाठी वॉटर कॅननचा वापर करण्यात आलेला आहे. तरी सुद्धा हे आंदोलक जे आहेत, शेतकरी जे आहेत ते दिल्लीकडे जाण्यासाठी आक्रमक आहेत आणि त्यासाठीच अश्रुधुरांच्या नळकांड्या पोलिसांनी फोडल्या, वॉटर कॅननचा मारा सुद्धा केलेला आहे. दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांचा खटाटोप यावेळी पाहायला मिळतोय.